सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर व महात्मा फुले समाजसेवा मंडळ करमाळा यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर जिल्ह्यामध्ये एकाच वेळी पंधराशे अंगणवाडी सेविकांनी गावकऱ्यांना बालविवाह प्रतिबंध याबद्दल शपथ दिली. यावेळी सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले. त्याचबरोबर महात्मा फुले समाजसेवा मंडळ या संस्थेच्या वतीनं श्री मिरकले साहेब, एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांना निवेदन दिले होते, ज्यामध्ये शंभर दिवसीय अभियानाअंतर्गत हा बालविवाह प्रतिबंध उपक्रम गावागावामध्ये पोहोचवला गेला. आज जो सोलापूर जिल्हा बालविवाहामध्ये चौथ्या क्रमांकावर आहे, तो समूळ नष्ट करण्याकरिता हा उपक्रम हाती घेतला. या कार्यक्रमाचे नियोजन करीत असताना बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी या उपक्रमाला पूर्ण सोलापूरमध्ये नियोजनबद्ध पद्धतीने दिशा दिली. या उपक्रमाकरिता संस्थेच्या वतीनं रजनीगंधा गायकवाड, जिल्हा समन्वयक, त्याचबरोबर सुजाता कांबळे, तालुका समन्वयक यांनी संबंधित विभागाचा वेळोवेळी आढावा घेतला व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
अशी प्रतिज्ञा करतो की
अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत व मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत आम्ही
मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत व मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत आम्ही बालविवाह करणार नाही.
बालविवाह करणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात.
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात.
याची आम्हाला जाणीव आहे.
याची आम्हाला जाणीव आहे.
बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे.
बालविवाह कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे.
बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही
बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही
दहा नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू.
दहा नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू.
या क्रमांकावर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते
या क्रमांकावर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते याची आम्हाला जाणीव आहे.
याची आम्हाला जाणीव आहे. आम्ही या सामाजिक कार्यासाठी प्रशासन संपूर्ण सहकार्य करू.
आम्ही या सामाजिक कार्यासाठी प्रशासन संपूर्ण सहकार्य करू.
आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात कोठेही बालविवाह नाही याची दक्षता घेऊ.
आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात कोठेही बालविवाह नाही याची दक्षता घेऊ.
सर्वांचा एकच नारा,
सर्वांचा एकच नारा,
बालविवाह मुक्त करू
बालविवाह मुक्त करू
सोलापूर जिल्हा सारा.
सोलापूर जिल्हा सारा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत
मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत व मुलगा असेल तर
व मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत
एकवीस वर्षाच्या आत
आम्ही बालविवाह करणार नाही.
आम्ही बालविवाह करणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही
बालविवाहाच्या कोणत्याही
कार्यात सहभागी होणार नाही.
कार्यात सहभागी होणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष
किंवा अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
किंवा अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक
सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात
आयुष्यावर दुष्परिणाम होतात
याची जाणीव आहे.
याची जाणीव आहे.
बा बालविवाह हा
बाल
आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत व मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत आम्ही बालविवाह करणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. तसेच बालविवाहास प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करणार नाही. बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह हा कायदेशीर गुन्हा आहे. गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे.
बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही दहा नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू. या क्रमांकावर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीने नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देण्याचे नाव गोपनीय ठेवले जाते. याची माहिती आम्हाला जाणीव आहे. आम्ही या सामाजिक कार्यासाठी प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू. आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात कोठेही बालविवाह नाही याची दक्षता घेऊ. सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त करू.
याची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे. बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही दहा नऊ आठ एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या क्रमांकावर संपर्क साधू. क्रमांकावर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते. याची आम्हाला जाणीव आहे. आम्ही या सामाजिक कार्यासाठी प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू. आम्ही आमच्या आमच्या गावात गावात, आजूबाजूला आजूबाजूला, शहरात शहरात, कोठेही कोठेही बालविवाह बालविवाह नाही नाही याची याची दक्षता दक्षता घेऊ. घेऊ. सर्वांचा सर्वांचा एकच एकच नारा नारा, बालविवाह बालविवाह मुक्त करू. मुक्त करू. जिल्हा जिल्हा सारा.
सर्वांचा एकच नारा, बालविवाह करू सारा, जिल्हा सारा.